आज या ठिकाणी पाणी टंचाईच्या संदर्भामध्ये उपाययोजना आणि टंचाई आराखडा ही बैठक आपण संयुक्त आयोजित केलेली आहे. अनेक विषयावरती या ठिकाणी चर्चा झालेली आहे. बऱ्यापैकी पाणी पुरवठ्याचा विषय या ठिकाणी चर्चेत आलेला आहे. अनेक ठिकाणच्या पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या पूर्ण झालेल्या आहेत किंवा अर्धवट अवस्थेत राहिलेल्या आहेत, त्याच्याबद्दल या ठिकाणी सखोल सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपापले विचार व्यक्त केलेले आहेत. मला या निमित्ताने शेख साहेब आणि त्यांच्या सर्व टीमला या ठिकाणी एवढं सूचित करायचं आहे की जे आपण या तालुक्यामध्ये काम केलेले आहेत ते सर्वांच्या सांगण्यातून, ऐकण्यातून आता आपल्याला लक्षात आलं की सगळी निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत आणि शिवाय कुठलीही कामं चालू नाही किंवा त्या गावाला त्या योजनेच्या माध्यमातून व्यवस्थित पाणी मिळतंय असा सुद्धा काही भाग या ठिकाणी ऐकायला आपल्याला मिळाला मिळालेला नाही. त्याच्यामुळं जे शासन सर्वसामान्य जनतेसाठी एवढा मोठा निधी प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला हजारो कोटीचा निधी या ठिकाणी शासन आपल्यासाठी देत आहे आणि आपलं कर्तव्य म्हणून त्या योजना अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे आपल्या तालुक्यामध्ये चालल्या पाहिजेत आणि सर्वसामान्याला त्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे, ही महत्वाची भूमिका सगळ्यांनी अंगीकारली पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचं आहे. आज दोन दिवसानंतर दोन तीन दिवसानंतर मला वाटतंय अधिवेशन चालू होतं विधान विधानसभे सभे सभेचं आणि या ठिकाणी मॅडमला अनेक मंत्रालयातून किंवा त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याकडनं या तालुक्याविषयीची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यांनाही गडबड असल्यामुळं ही आजची जी बैठक आहे ती आपण लवकर संपवतोय, परंतु अधिवेशन झाल्यानंतर परत प्रत्येक विभागाचा आढावा आम्ही सर्वजण घेणार आहोत. त्यावेळेस मात्र कुणी चुकीची माहिती जर दिली तर त्याला माफी मिळणार नाही असं या ठिकाणी.
मुद्दाम म्हणून सांगायचंय, कारण आज सर्वसामान्य माणसाला जर या ठिकाणी यायचं म्हणलं तर त्याच्या घरचा काही प्रपंचाचा विषय असेल किंवा कामधंद्याचा विषय असेल, ते सर्व सोडून या ठिकाणी यावं लागतं. आणि या ठिकाणी प्रत्येक ऑफिसला त्याचं जे काही काम असेल त्या ठिकाणी त्याला अधिकाऱ्याकडे जावं लागतं. आणि मग अधिकाऱ्यांनी जर त्यांना व्यवस्थित स्टेटमेंट नाही दिलं तर त्यांचा दिवस विनाकारण वाया जातो. म्हणजे घरचंही काम नाही आणि ज्या कामासाठी आलो तेही काम नाही. असं इथून अधिकाऱ्याकडनं मला ऐकायला मिळालं नाही पाहिजे. अधिकाऱ्यांच्या बाबतीत कुणी जर मला सांगितलं तर अधिकाऱ्यांना मी पाठीशी घालणार नाही, असं या ठिकाणी मुद्दा म्हणून आपल्याला सांगायचं. कारण सर्वसामान्य जो जो माणूस आहे तो असा काही सगळ्यांच्या परिचयाचा नसतो किंवा अधिकारी त्याच्या परिचयाचे नसतात आणि म्हणून ते आपली कामं सांगण्यासाठी येत असतात. परंतु अधिकारी त्या पद्धतीने त्यांना रिस्पेक्ट देत नाही असं ऐकायला मिळतं आणि पाहायला सुद्धा मिळतं. आणि म्हणून अधिकाऱ्यांनी आपल्या दारामध्ये कुठलाही कर्मचारी कर्मचारी असेल, शेतकरी असेल, आपल्याकडे जर काम काम करण्यासाठी आला असेल, काम करून घेण्यासाठी जर आलेला असेल तर त्याला निश्चित आदराची भूमिका, आदराची आदराची वागणूक तुम्ही दिली पाहिजे आणि त्याचं समाधान कसं होईल याकडे तुमचं लक्ष राहिलं पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दा म्हणून सांगायचंय. वास्तविक पाहता पाठीमागच्या काळामध्ये तुम्ही पाहताय की पाच वर्ष मी सुद्धा पाठीमागच्या काळात मला वाटतं एकोणीस पंधरा चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये मी आमदार होतो. नंतर पाठीमागच्या काळात मी नव्हतो. परत मला तालुक्याने पुन्हा संधी दिलेली, मला या तालुक्यामध्ये चांगलं काम करायचंय म्हणून अधिकाऱ्यांनी सुद्धा आमच्या शब्दाला मान राखून कामं करीत राहिले पाहिजे असे या ठिकाणी आपल्याकडे विनंती करतो. अधिक बोलणार नाही. या ठिकाणी मॅडमला अनेक ठिकाणी माहिती पाठवायची आहे म्हणून आजची सभा संपली असं मी जाहीर करतो. आणि येणाऱ्या अधिवेशन संपल्यानंतर आपण परत बैठक घेऊया आणि त्या दिवस त्या दिवशी सकाळी दहा दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत बैठक बैठक ही चालत आणि सगळ्यांचा आढावा घेतला जाईल असं या ठिकाणी आपल्याला. आणि अधिक न बोलता, अधिक न वेळ घेता या बैठकीसाठी आल्यानंतर जो आमचा आदर सत्कार केला, आमच्या सहकाऱ्यांचा आदर सत्कार केला, त्याबद्दल स्वयंपाकाचा मनापासून आभार मानून पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी देतो. जय हिंद, जय भारत.